नमस्कार मंडळी, तर आता वाजले पहा संध्याकाळचे 6 आणि आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं तर माय जायले कोंबड्या इकडं, आता येईलच पहा घरी.
स्वागत आहे.
आणि आजचं काय नियोजन आहे, काय करणार आहे स्वयंपाक?
आज आपण एकत्र स्वयंपाक करणार आहे सीताना आपण.
हाव का? काही विशेष आहे काय मग प्रोग्राम?
विशेषच आहे.
काय?
आज आहे ना मक्काचे धपाटे करायचे, तर मी आता मक्का मोडून आणणार आहे माझ्या हाताने आणि मी आणि सीता मक्काचे धपाटे करणार आहे आणि स्वामिनीला आत्या सांभाळणार आहे. तर बघत राहा व्हिडिओ. मी चालले आता मक्काचे कणस आणायला वावरात.
हा, एकदा स्वामिनी पाहू काय करू राहिली. तर समूह आज तिच्या आजोबाजवळ खेळू राहिली.
बाई.
ते पाहू.
राहते का बाबा ही तुमच्या जवळ?
हा.
चालायचं का? थोडा वेळ थांब ना मग, आम्ही मक्काची कणस आणतो ना.
ती शांत बसेल हो संचोपा, यायचं थोडी म्हणून राहिली ती, तिच्या आजीची वाट पाहू राहिली आता आजी येईन.
आजी बी ना आता.
चाल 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 बेटा चाल.
निघली निघली, पाय घे वर करती लगेच.
चाल ना बाई, आपण जाऊ ना वावरात, वावरात जाऊ ना आपण, चाल ना. हा.
तुला यायचं पिलू?
तुला यायचं का? हा.
हो म्हणती.
हा, यायचं तुला? घे तिला, तिला सीताजवळ ठेव मग, आहे ना?
हा, तिला सीताजवळ ठेवते. चल पिल्या.
हुशार आहे.
हा, तर आज ना ती 4-5 तास झोपलेली पा, तर लय फ्रेश आहे.
काय आहे? <laughs> ठेव तिला सीताजवळ.
चल बेटा.
तर आता आम्ही स्वामिनीला सीताजवळ सोडून आरू आम्ही सगळे मक्काचे कणस आणायला चाललो.
चल बेटा, आज चप्पल घाल.
तर हे आमचे बंधू आले वावरातून. काय आणलं थैलीत?
भुईमुगाच्या शेंगा आणि आरूसाठी सीताफळ.
अच्छा.
पाहते भाऊचं किती जीव गुत्तो तुमचं, गुत्तो का? काहीच आणत नाही तुम्ही स्वामिनीला.
अगं मग स्वामिनी काही खातच नाही ना. <laughs> चाल. आणि हे आपलं घराच्या पाठीमागचं सीताफळाचं झाड आहे. पहा कसे बद बद सीताफळ आले. येत्या काही दिवसामध्ये मस्त डोळे उघडते ते आता.
हा, आणि आमच्या आरू त्याला शीतल ऍपल म्हणती बर का. त्याच्या झाडाचं नाव काय आहे, काय आलेलं आहे त्याला हे?
शीतल ॲपल.
ते पा.
शीतल ॲपल.
पिकले नाहीये.
पिकले नाही अजून.
नाही नाही नाही.
तर आता मक्का निब्बर व्हायले, फक्त अशा झाडाच्या सायरीमध्ये कवळे कणस आसन.
तर तेच मोडू.
हा, नाही तर इकडे या पा, वाळायला लागली लगे मक्का.
हा.
तर आता झाडाच्या सायरीतून असे कवळे कवळे कणस मोडू.
मोडू. तर सोनूज पप्पा मोडू आणि आम्ही कॅमेरा धरू. हा.
बर.
कवळे का सोनूज पप्पा, बघून घ्या.
हा, हे पा, झाडाच्या सायरीत म्हणजे सावलीत हे पा किती पाक कवळे, कळलं का? उडालं का? तर असेच कणसं घ्यायचे आपल्याला आज धपाटे करावं.
हा.
आणि ही आपली चिंच आहे, याला चिंचा पा कशा लगडल्या, पाया पाया फांदीला किती जवळ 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 चिचा आल्या.
बघा ताई, असे झाडाच्या सायरीतले सायरीतले कवळे कवळे कणस तोडले आम्ही.
आणि याचे करणारे धपाटे, तर याची रेसिपी दाखवणारे, व्हिडिओ पाहत राहा.
हा.
काल लहान मायना दिले होते ना धपाटे, तर ते बी लय टेस्टी होते आणि आजचे बी टेस्टीच होणार आहे.
तर चला.
हा.
चला आरू.
तर आता वाजले पा
दचकली उठली.
संध्याकाळचे 7 आणि स्वामीनी दचकूनच उठली भाऊ.
समू आणि दचकून उठली तू. चुप चुप चुप.
अरे झोपली, पळा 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 पळा, झोपली झोपली.
उघडले डोळे डबल, डोळे उघडले डबल डबल लाव.
थांब थांब थांब, फॅन लावून दे तुम्ही. तर इकडं सासू सुनाचा चहा घेणं चालू आहे. सगळे आता चहा घेऊ आणि मग धपाट्याची तयारी करू. तर या पहा चहा घ्यायला. तुम्ही वाट्यामध्ये काहून चहा घेता?
ते कपामध्ये ना तर
टाइम लागतो आणि फुकून फुकून इथं चटका बसतो, हे पटकन फुकलं की होऊन जातो.
बाई सारं जग कपात घेतं, त्याला आणि चटके बसत.
आम्ही पलटीत घेतो.
आम्ही पलेटीतच घेतो. सोनू इकडे चहा घ्यायला आरू बसेल तिथं. हे घ्या तुम्ही चहा आणि हे मी देते आरूला, तिच्या मम्मीला.
तर या मंडळी चहा घ्यायला.
हा.
चहा पाणी झाला, आता आता करू धपाट्याची तयारी.
तर पीठ आधी काढून घेते मी. तर हे बघा बेसन पीठ घेतलं, हे एक वाटी भरून घेतलं.
किती घेतलंय? अंदाजे अंदाजी एक वाटी.
हा हा, हे बी अंदाजे अंदाजी एक वाटी.
अच्छा.
आणि आता आपल्याला जसं आपले माणसं आहे घरामध्ये त्या हिशोबानं गव्हाचं पीठ,
हे कशाचं आहे?
ज्वारीचं.
गहू, ज्वारी आणि बेसन पीठ तिन्ही बी एक एक वाटी.
हा. नाही नाही, गव्हाचं पीठ माणसं पाहून
गव्हाचं कमी जास्त करायचं, पण चविष्ट जर करायचे असले धपाटे तर मग
करता येतं. तर प्रमाण घेतलं तर चांगलंच आहे,
म्हणजे समप्रमाणात घेतलं तर चांगलंच आहे.
चांगलंच आहे.
हा, तर आमच्याकडं माणसं जास्त आहे, तर आम्ही समजा 3 वाट्या टाकू राहिलो.
हा.
तर आपली समू झोपेले आणि माय बसेले समूजवळ.
आणि मी चालले होते सीताच्या घरामध्ये, तर लाईट गेली बघा. तर आम्ही तोपर्यंत बाकीची तयारी करून ठेवतो, म्हणजे लसूण निसणं हे करणं, मग मिक्सरमधून काढू आणि लगेच पीठ भिजायला लागू.
ठीक आहे.
दाणे सोलून ठेवतो, करून ठेवतो.
लाईट येऊस तर हे सगळं तर सोनूचे मम्मी का सवयनी आणि डुग्गू ह्या अशी मक्का सोलून घेऊ राहिली धपाट्यासाठी.
हा.
तर एवढे कंस राहिले आता. आणि इकडं
सीताने केली तयारी, ती दाखवा.
काय काय तयारी केली तू?
कांदा कापला.
हा.
ते अर्धा भोपळा होता, ते खिसला. ते आरूसाठी नाही तर कोणासाठी, सोनूसाठी करू ते वेगळे.
धपाटे.
हा.
म्हणजे भोपळ्याचे बी धपाटे करणार आहे.
हा, हे कोथिंबीर, एवढं लसूण घेतला, एवढ्या मिरच्या घेतल्या.
लसूण पहा किती घेतला. जिरं लागतं त्याला आणि हे पीठ तुम्हाला दाखवलं होतं.
हां. हा हे.
हळद बी लागण आहे ना?
हा, हळद बी घेतलेली.
हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं.
आता मिक्सर मध्ये लाग सीता काढा.
आता हे मिक्स कसं करते ते दाखवतो तुम्हाला पुढं.
हा.
आणि आपण आलो आता लाण्या मायकडं. आणि लाण्या मायना यो धपाटा केला.
मला जीवार आला, दोन पळ्याचे एकच धपाटे केला आज.
मा त्याच्यात 10 चपात्या होईल नाजूक खाणाऱ्याच्या. हे डायरेक्ट 1.5 पावशेर अर्धा किलोच आहे भाऊ. अवघड आहे भाऊ तो.
ज्वारीच भाकरी आणि असं खरं वाटलं तर केली अशी भानगड.
राजस्थानमध्ये
हा.
वाळवंटात जे लोक राहते का, ते बनवते असं वाळूत भाजते पण ते.
हा. हा, वाळूत भाजते ती बराबर.
म्हणजे वर जाळ करते आणि खाली वाळू राहते ना, त्या वाळूच्या आतमध्ये बनवते असं.
हा हा. हा.
हे अवघडच आहे भाऊ हे तो काम. जरा जरा विचित्रच प्राणी मातू खरंच. आता एवढं खाऊन घेशील तू आहे ना?
हा, खाईन आता. काही कुत्र्याला टाकीन, काही मी खाईन.
अवघड आहे. याच्यात काय काय बारीक केलं?
लसूण, जिरं, हिरवी मिरची एवढं.
आणि ह्या मिरच्या कशाला मग?
तळायला.
ते जास्त झाले.
जास्त झाल्या का?
हम्म.
आणि सीताना मक्का अशी वाटून घेतली बा मिक्सरमध्ये. एकदम बारीक वाटेल की?
हा.
बारीक वाटून घेतली, जसं आपण मिक्सरमध्ये तिखट वाटतो तशी आहे ना.
हा.
आणि जे भोपळा होता खिसलेला तो बी आम्ही मक्काच्याच धपाट्यात टाकून देणार आहे. आल्लक आल्लक आता बनवत नाही बसणार. आठपाना मग आता
झालं, एवढंच राहिलं, हातातलेच कणसे बस.
तर आता सगळं आपलं दळून झालं पा. आता याला मिक्स करायचंय.
आरू ऐकून मिठाचा आण बरं बाळा. याच्यात हळद टाकू राहिली आता, कोथिंबीर टाकली वरून, थोडीशी हळद टाकून घेऊ राहिली. आणि याच्यात हे पीठ टाकू राहिले, मी घेतलं होतं ना गव्हाचं बेसन पीठ आणि ज्वारीचं पीठ, ते टाकते आता जेवढं बसन तेवढं. आधी कमीच टाकते. तर याला असं कालून घेऊ राहिले बघा छान.
धपाटे म्हणजे धपाटेच होणार आहे आज.
भारी ना? आणलं बाया मी आरून मिठाचं जाऊन आणलं पळत पळत. याच्यात पाणी नाही टाकेल बरं का आम्ही ताई.
डुग्गई कोणे तुला आवडते का बाई धपाटे?
हो.
याच्या अगोदर खायले का तुला कधी?
उद्याच खाल्ले.
उद्या खाल्ले होते का?
आमच्या आरूचं उद्या म्हणजे काल बघा,
कालच खाल्ले आहे ना?
कालच दिले होते आम्हाला आईनी.
हा बरोबर आहे.
राहिलेलं पीठ टाकून घेऊ राहिले मी, एवढं पीठ बसतोच त्याच्यामध्ये, म्हणजे आम्ही भरपूर जण आहे तर पुरले पाहिजे ना.
आणि उरले तरी वाया जात नाही.
नाही तर आता मी हे मोठ्या हाताला थापा लावणार आहे, कारण की त्याला मिरची याच्यामध्ये मी पीठ भिजवून दिलं तर सारखं सारखं थापत राहील तर हाताची आग होईल, म्हणून सगळी तयारी करून देऊ राहिले. मीठ सगळ्यात शेवटला टाकते बाई ताई मी, मला अंदाज येत नाही तर पिठाचा.
तर याच्यात पाणी टाकायची गरजच पडत नाही. पहा हे असं होतंय, गव्हाचं पीठ मळल्यावर आणि मळाचं.
हा छान एक जीव करून घ्यायचं बघा ते सगळं मस्त,
भाज्याचं थोडं पातळ राहतं
आणि थोडं घट्ट राहतं,
आणि आपण ते चपात्या करायला करतो त्याच्यापेक्षा थोडं पतलं.
पतलं. कांदा जर असला ना त्याच्यात तर नरम लागते. तर आता मी मीठ टाकू राहिले बघा ताई अंदाजी, बस.
तर झालं पाय कालून.
बघा ताई असं मळून घेतलं सगळं. याला आता मी 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे, म्हणजे चांगला जीव मिळतो त्याचा, नंतर थापणार आहे.
ओके.
आता बाकीची तयारी करते.
तर मायनं चालू केले पा धपाटे करायला. हे असं प्लास्टिक घेतलं खाली.
तेलाचं पुड्याचं आहे ते.
हा, आणि ह्या असे धपाटे करू राहिली माय.
हे पा.
हे असे तर एक दाखवतो तुम्हाला कशी थापती तर.
टाकलं ते तव्यावर आता.
हा, याला पाणी टाकायचं खाली आहे ना.
आता दुसरं तापते. हा, पाणी जसं तेलाचा हात.
तर हे असं थापती पा माय धपाट.
ओलतलं.
जास्त पतले नाही करू राहिली मा तू.
ना अशी जरा ते लय पतले म्हणलं तर मग मोडते ती.
टाकताना आहे ना.
हा.
जाड बी केले चालते, पण इकडं चांगले बाजाचे मग आहे ना.
हा हा.
तुमचं काय चालू आहे इकडं?
इकडं आता पहा कवळ्या कवळ्या हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याच्यात कोथिंबीर आणि लसूण निसून टाकू राहिलो किती मोठा. एकदाच मिक्सरला फिरणार आहे मी, आणि मग तेल टाकून चांगली चटणी तळून घ्यायची याच्यासोबत खायला. आम्हाला दहीच नाही भेटलं पाच.
असा व्यवस्थित गोळा करून मग थापती पा माय. तर मी खाऊन पाहू का एखादं मा?
हा, पाय ना गरम गरम खाऊन.
चला मी खाऊन पाहतो आता धपाटन, तुम्हाला चव सांगतो. इकडे ये ग पकडे.
ते सगळं लोणचं देऊ का?
नाही नाही, तसंच खाऊन पाहतो. तू बी पाय ना म्हणलं खाऊन.
मी तर पाहणारच बाई.
भारी लागू राहिला बरं.
भारीच पीठ भिजन होते याचं.
आणि खरंच
ते नाही कळत आता मला.
जसं मीठ टाकेल ते दोनदा मी पण मोजून आता.
नाही, बरोबर आहे आता मीठ.
पण खरंच चवदार झाले हा.
तर आम्ही धपाटं खाऊन घेतो आणि मग परत पुन्हा भेटू थोड्या वेळानं. तर आता sonuchimummy बसली पहा धपाटे करायला.
आता बाकीचे मग गरम गरम खाते.
हा, घे मा.
जेव्हा आते खा खा.
हा.
काय चालू कर.
केस
चटणी करू राहिली का?
तुम्हाला मी चटणी करून देते आधी तोंडी लावायला.
हा, चालू कर मा तू, तर चटणी येते.
सगळे बसा आता.
हा.
कारण की मी समू झोपेले तो लोक मी देते पटपट करून. तेल शिल्लक टाकायचं चटणीला.
मग कमी तिखट होती आहे ना? ठसका होईना आता तर.
इथं झाला चालतो ना, लेकरं तिकडे आहे आता. आरू तू बी तिकडे जाऊन खायला
मी कवळ्या कवळ्या मिरची आणल्या त्या, मी म्हणलं चटणीला कवळ्या कवळ्या झाल्या तिखट मिरची आहे.
डुग्गू, कसा आहे बाई आपला धपाटा? छान झाला का? आणि तू खाऊ राहिली न मग समूला झोपली का ती? समू झोपली आता. थोडा लवकरच काढला आम्ही, ठसका होऊ नये म्हणून.
घ्या तुम्हाला ठेसायचं. मी मोठं केलं बाई, पण आता टाकायला जमत नाही कोण.
खाय मग आता चटणी घे तुला.
तू खाय ना.
खा, खाऊ आपण याच्यातच खा. घे.
मी आणलं घेते ना.
नाही नाही, घे. हे कोण तुला घे चटणी, हे कोण मला घेतो.
खा बाई खा, खा मायले का खा. आधी सगळ्या ताई मला नाव ठेवत्या, तर गरम गरम खा, मी बी करून देत तुम्हाला दोघाला गरम गरम पतले पतले.
तू सासूला जीव लावत नाही म्हणते ना.
आता धपाटे खाऊ घाल राहिले, आता जेवणी लावून राहिले सोनूश बाप्पा.
याच्यासोबत दही राहत असतं खाताना, पण आम्ही चटणीसोबत खातोय लसणाच्या. आणि हे गरम गरमच खायला चांगले लागते आहे ना मा?
हा, गरम गरम.
एकीकडं एकीकडं करणं आणि एकीकडं खाणं.
हा.
नाही तर निब्बर होते ते निब्बर.
चांगले झाले धपाटे.
चांगले झाले.
तर मस्त धपाटे झाले पहा. मी खाल्ले बो 2-3 धपाटे.
आता मी सीताला नात्याला करून देते, सीता आत्या सोन्याला.
हा, तर तुम्ही करा आणि खा.
हा
मी सोन्याला इकडे पाठवतो, त्यो स्वामिनी जवळ आहे ना.
हा.
मी चाललो आता त्याच्याकडं. हा. तर स्वामीनी झोपेले आता. सोन्या तुझा धपाटे खायला. आणि आता वाजले पा रात्रीचे 9:30. तर स्वामिनी ह्या असं खेळती पा तिचं तिचंच. आता तिला माहीत नाही मी तिच्या बाजूला उभा आहे. तर पाहिल्यावर पाहू काय रिॲक्शन देते. तर काय मम्मी जेवू राहिली आता हा? अंगावरची शाल काढून फेकून देते पा. मग आम्ही काय केलं, तिच्या अंगावर गोदडी टाकली. आता पहा गंमत. इकडं पाय, बापरे गोदडी मिनिट होती. तर sonuchimummy आता जेवू राहिली आणि समू खेळू राहिली इथं. काढू नको कपडे, पॅन्ट घालेली नाही आपण. <laughs> काढायचे नाही, खेळ तू खेळ, तू खेळ ना बाई, मम्मी जेवूस तर. तर आम्ही सगळ्यांना धपाटे खाल्ले
आणि आत्ताच माझं सगळं आवरलं आणि मी जेवायला बसले.
हा, तर मी आता समूला सांभाळू राहिलो.
आणि मी करते जेवण.
हा, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला
कमेंटमध्ये सांगा.
आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबू.
धन्यवाद, बाय.
चला, धन्यवाद, बाय.